भाविकांची गर्दी पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. आणि गर्दी इतकी आहे ना, आपण सर्वात मागे उभे आहोत. काहीतरी करावं लागेल, ते म्हणजे शूट करणार, पण बघूया जरा. हाय नमस्कार, मी संतोष, Aathvani Kokanatil आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आलो लालबागला आणि लालबागच्या राजाचा आपल्या चॅनलवर तुम्हाला फर्स्ट लुक पाहायला मिळणार आहे आणि गणपतीचं दर्शनही व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. हा एक गेट आहे या ठिकाणी पाहू शकता, इथून बाहेर येण्याचा मार्ग आहे दर्शन करून. आणि लालबागचा राजा सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ वर्ष एक्क्याण्णव पाहू शकता तुम्ही. आणि हा मेन गेट आहे, राजमहल सारखा हा गेट बनवण्यात आलेला आहे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. आता आपण आत जाऊन पाहूया. आपण मेन गेट जवळ आहोत, इथून आतमध्ये एंट्री करणार आहोत, पाहू शकता तुम्ही. आणि आता आपण आतमध्ये आलो या ठिकाणी, पाहू शकता डेकोरेशन डेकोरेशन पाहायला मिळतंय. इथूनच दर्शनाची लाईन असते, दोन्ही बाजूने पाहू शकता. आता पुढे किती गर्दी आहे काय आहे ते आता आपल्याला पुढे गेल्यावरच माहिती पडेल. पुढे आपल्याला गर्दी पाहायला मिळते. एका साईडला उभा राहून आपण आपली जागा पकडून घेऊया.
म्हणजे आपल्याला व्यवस्थित शूट करता येईल या ठिकाणी. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया, लालबागच्या राजाचा विजय असं पाहू शकता. सुंदर असं डेकोरेशन आहे यंदाचं हे दो दोन हजार चोवीस. छान, आपण इथून आलो बाहेरून आणि सर्व फोटोग्राफर व्हिडिओग्राफर या ठिकाणी आलेले आहेत, ते पाहू शकता. लालबागचा राजा दोन हजार चोवीस. आणि गर्दी इतकी आहे ना, आपण सर्वात मागे उभे आहोत. काहीतरी करावं लागेल, ते म्हणजे शूट करणार, पण बघूया जरा प्रयत्न करतोय. बघू शकता समोर स्टेज आहे आणि त्या बाजूला पण लाईन आहे, त्या बाजूला पण लाईन आहे. पण मागे उभे आहेत, प्रयत्न करूया. लालबागचा राजाचा विजय असो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण आहे ना आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला होता ह्या बाजूने, पण तिथपर्यंत मी थांबून राहिलो, पुढे मग जायला मोकाच नाही. आणि हा स्टेज समोर जो बांधला आहे ना, ते मीडिया वाले पाहू शकता तुम्ही. त्यानंतर हा एक रोड पॅक झालेला आहे, लवकर यावं लागतंय. जे आहे दादांना बोललोय मी, ते मला क्लिप देतील. मोबाईल मी वरती कोणाकडे तरी देणार आहे, ते दाखवणार. बघूया, प्रयत्न करूया. गर्दी वाढलेली आहे, बघू शकता तुम्ही. बरेच जण आले, फोटोग्राफर व्हिडिओग्राफर. बघू शकता तुम्ही. हे दादा आपले व्हिडिओ काढणार आहे. दादा कुठून आला तू? कुठून आला? हा, मडवरून आले बघा. ते प्रयत्न करतायत व्हिडिओ साठी. आपण पण प्रयत्न करतोय, बघूया. सात वाजता आपल्याला पाहायला मिळेल. आता सव्वा सहा झालेले आहे. वरती जाण्यासाठी गडबड चालू आहे. सर्व न्यूज वाले. भाविकांची गर्दी पाहू शकता तुम्ही या ठिकाणी.
सो दर्शन झालेलं आपल्या या ठिकाणी, पाहू शकता आपण लालबागचा राजा. आणि आता आपण इथून निघालेलो आहे, बाहेर पडलोय. दर्शन झालंय आपल्या या ठिकाणचं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. लालबागला येऊन आपण लालबागच्या राजाचं दर्शन या ठिकाणी घेतलेलं आहे आणि तुम्ही दर्शन घेतलात व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.